धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण न देण्याबाबत आदिवासींचे तहसीलदारांना निवेदन. संग्रामपूर तहसीलदारांना दिले निवेदन. आदिवासी बचाव कृती समितीने संग्रामपूर तहसील कार्यालयात धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण न देण्याबाबत 25 सप्टेंबर रोजी निवेदन दिले. आदिवासींना बचाव कृती समिती, सायखेड, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यासाठी महाराष्ट्र सरकार हालचाल करत आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी सकारात्मक पावले उचलली जातील. ही सर्व प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत टिकणारी असावी आणि यात अन्य कुठलाही समाजावर अन्याय होणार नाही असे प्रयत्न केले जातील, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सकल धनगर समाज समन्वय समितीच्या शिष्टमंडळाशी चर्चा करताना सांगितले. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचा सकारात्मक अंमलबजावणीच्या तयारीचा आदिवासी बचाव कृती समिती सायखेड, जिल्हा बुलढाणातर्फे जाहीर निषेध व्यक्त करत आहे. धनगर ही एक जात आहे, जमात नाही. धनगर हे आदिवासी नाहीत असा टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सने महाराष्ट्र शासनाला रिपोर्ट दिलेला आहे. धनगर समाज हा पुढारलेला व शहरी भागात राहणारा समाज आहे, जात आहे. आदिवासींची संस्कृती ही विशिष्ट व स्वतंत्र आहे. आदिवासी जीवनशैली, संस्कृती, रीतीने, परंपरा, भाषा स्वतंत्र आहे. धनगर समाज आदिवासींच्या कोणत्याही निकषात बसत नाही. तरीही राजकीय फायद्यासाठी काही गैर आदिवासी लोकप्रतिनिधीकडून धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये घुसवण्यासाठी असंवैधानिक मागणी करताना दिसत आहेत. आदिवासींचे आरक्षण संवैधानिक हक्क असून त्यामध्ये कोणत्याही अन्य जातीची घुसखोरी करू नये, असे आदिवासी कृती समितीने सांगितले. आदिवासींचा विकास होण्यासाठी आदिवासींच्या आरक्षण हे आदिवासी लोकांनाच मिळाले पाहिजे, म्हणून आदिवासींच्या आरक्षणात धनगर समाजाचा समावेश करण्यात येऊ नये, हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी धनगर समाजाला आदिवासी समाजात आरक्षण देण्याचा निर्णय मागे घ्यावा, अशी विनंती आदिवासी बचाव कृती समितीने व्यक्त केली. अन्यथा आदिवासी समाजातर्फे संपूर्ण राज्यभर संवैधानिक मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, अशी ही मागणी यावेळी त्यांनी केली. यावेळी विलास घट्टे, नितीन भास्कर, सुरेश केदार, निलेश सुरतने, राजदीप डांगरे, रितेश केदार, रोहित घट्टे, आकाश भारसाकडे, नितेश केदार सह अनेक आदिवासी जमातील लोकांच्या निवेदनावर सह्या आहेत. IB7 न्यूजसाठी सुमेध दामधर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.